नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत हळदीकुंकू स्पेशल युनिक वाणांच्या आयडियाज. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आकर्षण असते ते म्हणजे आपण वाण म्हणून कोणती वस्तू देणार आहोत. मकर संक्रांतीपासून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. तिळाचे लाडू, फूल, पुस्तक हे सर्व काही सेम असते, पण प्रत्येक घरात वेगळं असतं ते म्हणजे वाण. वाणासाठी जर तुम्ही कमी खर्चात उत्तम वस्तू शोधत असाल, वाण म्हणून देण्यासाठी काही खास देवघरात उपयोगी पडणारे 10 वस्तूंचे पर्याय आपण अगोदर ती पाहूया. त्यानंतर किचनमध्ये आणि मेकअपमधील तसेच दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या वस्तू त्यानंतर आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहूया हळदी कुंकवासाठी युनिक वाणांच्या आयडियाज. हळदीकुंकू karanda. प्रत्येकाच्या घरात हळदीकुंकू ठेवण्यासाठी karanda वापरला जातो. सोनेरी, चंदेरी, प्लॅस्टिकचे, मण्यांचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे सुद्धा करंडे मार्केटमध्ये उपलब्ध असतात. ही एक उपयुक्त आणि कमी खर्चिक अशी भेटवस्तू आहे. हळदी कुंकवाच्या दिवशी बायकांना वाण म्हणून देण्यासाठी तुम्ही हळदी कुंकवाचा karanda याची निवड करू शकता. 15 ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला आकर्षक लहान मोठ्या आकाराचे करंडे मिळतील. देवघरात बसायचे aasan वाण म्हणून देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. 50 ते 150 रुपयांच्या आत तुम्हाला आकर्षक aasan मिळून जातील. हळदी कुंकवाला आलेल्या बायकांना तुम्ही पाटावर, चौरंगावर अंथरण्याचे कापड, रुमाल, aasan तसेच देवघरात आपण कलश पूजन करतो त्यासाठीही खूप आकर्षक छोटे छोटे aasan मिळतात, तेही तुम्ही देऊ शकता. देवघरात देवांच्या गळ्यामध्ये आपण जी माळ घालतो मोत्यांची, त्या माळाही देऊ शकता. 10 ते 50 पर्यंत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये त्या माळा मिळतात. rangoli mat हा वाण म्हणून देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. 50 रुपयापासून पुढे तुम्ही कोणतेही rangoli mat घेऊ शकता, तसेच रंगोली स्टिकर पण घेऊ शकता. पितळेची आरती, छोटी समई, पंती वाणासाठी परफेक्ट आहे. 20 ते 500 रुपयापर्यंत तुम्हाला आकर्षक लहान मोठ्या आकाराच्या आरत्या, पंत्या मिळतील. तसेच आरतीखाली तेल गळून देवघर खराब होऊ नये म्हणून जी प्लेट ठेवतात, जी 10 ते 100 पर्यंत मिळते, तीही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. अगरबत्ती स्टँड, धूप स्टँड, ऊद स्टँड यापैकीही तुम्ही कोणते पण स्टँड देऊ शकता. हेही 10 पासून ते 200 पर्यंत मिळते. यामध्ये स्टील, पितळ अशा वेगवेगळ्या धातूचे तसेच लाकडी पण स्टँड मिळतात.
पितांबरी ही रोजच्या वापरात असते. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या कंपनीची पितांबरी आलेल्या महिलांना देऊ शकता. रांगोळी किंवा रांगोळी काढण्यासाठी जे साहित्य लागते ते म्हणजे झटपट रांगोळी काढण्यासाठी बाजारामध्ये वेगवेगळ्या आणि अतिशय सुंदर छाप भेटतात, तेही तुम्ही देऊ शकता. 15 ते 100 रुपयापर्यंत असे छाप मिळतात. तसेच रांगोळी ठेवण्यासाठी रांगोळीचे डब्बे मिळतात, तेही तुम्ही देऊ शकता. देवघरात दररोज वापरात येणारे आणि त्यांच्या सुगंधाने मन प्रसन्न होणारे अशा काही वस्तू म्हणजे अगरबत्ती, धूप, ऊद हेही तुम्ही देऊ शकता. हेही 10 ते 100 पर्यंत मिळते. नाणी ठेवण्यासाठी छोटी पर्स. बहुतेक महिलांच्या हँडबॅगमध्ये किंवा पर्समध्ये नाणी ठेवण्यासाठी एक खास जागा असते. भाजी घेताना किंवा रिक्षाने प्रवास करताना सुट्टे पैसे लागतात, मग त्यासाठी मोठ्या पिशव्यामध्ये पैसे शोधणे कठीण होऊन बसते. पण त्यासाठी तुम्ही सुवासिनींना लहान पाऊच किंवा पर्स देऊ शकता. डबे. स्वयंपाकघरात स्त्रियांना सातत्याने डब्यांची, कंटेनरची गरज भासते. घरात कितीही कंटेनर असले तरी पदार्थ किंवा एखादी वस्तू ठेवण्यासाठी आपण नेहमीच कंटेनर खरेदी करतो आणि ते कधीच रिकामे राहत नाहीत. आतमध्ये लहान लहान कप्पे असलेले कंटेनर किंवा फक्त एक मोठा प्लॅस्टिक कंटेनर देखील तुम्ही स्त्रियांना भेट म्हणून देऊ शकता. रेसिपी बुक. नवनवीन पदार्थ खायला घरातील प्रत्येक सदस्याला आवडते, त्यामुळे रेसिपी बुक जवळपास असेल तर आपण त्यातील नवनवीन रेसिपीज वाचून त्या बनवून पाहू शकतो. त्यामुळे वाण म्हणून रेसिपी बुक देणे महिलांसाठी खूप उपयुक्त ठरेल. सुगंधित मेणबत्त्या. सुगंधित मेणबत्त्या कोणत्याही घरात आनंददायी वातावरण निर्माण करतात. विविध आकार आणि फ्लेवरच्या अनेक मेणबत्त्या बाजारात उपलब्ध असतात, त्यामुळे ही भेटवस्तू खास ठरेल. ही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. दिनदर्शिका. नवीन वर्ष सुरू होऊन अवघे काहीच दिवस झालेले असतील, त्यामुळे तुम्ही निसर्गरम्य चित्रे, विविध राज्यांचे छायाचित्रे असणारी दिनदर्शिकासुद्धा भेट म्हणून देऊ शकता. सॅनिटरी पॅड ठेवण्यासाठी पाऊच. ऑफिसमध्ये किंवा बाहेर गेल्यावर सामानात पॅड पेपरमध्ये किंवा पिशवीत गुंडाळून ठेवावे लागते, तर तुम्ही यासाठी मार्केटमधून किंवा स्वतः कापडाचे पाऊच शिवून घेऊ शकता आणि वाण म्हणून महिलांना देऊ शकता.
त्याचबरोबर तुम्ही लिपस्टिक, टिकल्यांचे पॉकेट, आरसा, मॉइश्चरायझर, हातरुमाल, नोज पिन्स, चंदेरी व सोनेरी अंगठ्या, बांगड्या किंवा कडे, नथनीसुद्धा देऊ शकता. किंवा या वस्तू ठेवण्यासाठी बाजारात प्लास्टिकचे पाऊच उपलब्ध असतात, ते सुद्धा तुम्ही महिलांना वाण म्हणून देऊ शकता. त्याचप्रमाणे तुळशीचे रोप तुम्ही देऊ शकता. sadi cover, लहान मोठी कापडी पिशवी तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. साबणाचे खोके, आंघोळीचे साबण, भांडी घासण्याचे साबण असे रोजच्या वापरातील साबण ठेवण्यासाठी कामाला येतात. मेहंदी काढायला प्रत्येकालाच आवडते. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही महिलांना मेहंदीचे कोन देऊ शकता. तुम्ही हळदी कुंकवासाठी अत्तराच्या छोट्या बॉटल देखील वाण म्हणून देऊ शकता. महिला रोज बाहेर जाताना याचा वापर करतील. हे वाण महिलांना नक्की आवडेल. हळदी कुंकवाच्या दिवशी बायकांना वाण म्हणून देण्यासाठी तुम्ही हँडबॅगची निवडही करू शकता. 50 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला आकर्षक लहान मोठ्या आकाराच्या हँडबॅग्स मिळतील. पिलो कवर म्हणजे उशीचे कवर किंवा फ्रीजचे कवर वाण म्हणून देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. 50 ते 150 रुपयात तुम्हाला आकर्षक कवर मिळतील. हळदी कुंकवाला आलेल्या बायकांना तुम्ही हातातले कडे किंवा बांगड्यांचा सेटही गिफ्ट करू शकता. पण बांगड्यांची साईज वेगवेगळी असल्यामुळे गोंधळ होऊ शकतो, म्हणून एकाच साईजचे ॲडजस्टेबल कडे घ्या. आर्टिफिशियल मंगळसूत्र तुम्हाला 100 ते 500 रुपयांच्या रेंजमध्ये चांगल्या डिझाईन्समध्ये मिळेल. तुम्हाला आवडेल त्या पॅटर्नचे सिल्वर किंवा गोल्ड मंगळसूत्र तुम्ही देऊ शकता. नेलपेंट हा वाण म्हणून देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंत तुम्ही हव्या त्या रंगाच्या नेलपेंट्स घेऊ शकता. स्टीलचे डबे, प्लेट, ताट वाणासाठी परफेक्ट आहे. याचा वापरही बराच केला जातो. साडी पिन किंवा हेअर पिन बायकांना वापरायला खूप आवडते. खड्यांच्या पिना तुम्ही वाणासाठी आणू शकता. हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी बेडशीटसुद्धा उत्तम पर्याय आहे. तुमचं बजेट थोडं जास्त असेल तर तुम्ही 100 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंतच्या कोणतेही बेडशीट घेऊ शकता.
प्लॅस्टिक बाउल, प्लॅस्टिक वाट्या वाणात देऊ शकता, रोजच्या वापरासाठी उपयोगात येतील. स्टीलचे चमचे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. नंतर भेटूया अशाच एका छोट्याशा व्लॉगसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.